नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. आपण पाहतो सुखदा ऑटोमध्ये बसलेले असते व ती बसस्टँडकडे निघालेली असते. ती जात असताना सर्व काही सार्थकसोबत जे घडलं ते आठवत असते व रडत असते. इकडे सार्थकसुद्धा त्यालासुद्धा वाईट वाटत असतं की सुखदाला तो असं बोलायला नको होता म्हणून. आता सार्थक ठरवतो की सुखदाला आपण सॉरी म्हणावं व घरामध्ये घेऊन यावं. इकडे आपण पाहतो मालती म्हणजेच आनंदीची आई ते सामान पोच करून घरी निघत असताना त्यांना खूप तहान लागलेली असते. ती एकाला विचारते, मला थोडं पाणी असेल तर दे. तो म्हणतो, याचे बॉटलचे पैसे लागतील. मग ती म्हणते, राहू दे, मी काय नाही पेत. तसे म्हणून ती निघत असते. सुखदा त्यांना पाहते व ती रिक्षामधून उतरते व त्या माणसाला म्हणते, ती बॉटल द्या. मालती म्हणू लागते, अरे नको नको, माझं घर इथंच आहे. सुखदा सांगू लागते, हे पाण्याचं बॉटल तुम्ही घ्या आणि पाणी प्या, तुम्ही खूप थकलेला दिसत आहात मला. आणि या जागी जर तुमची मुलगी असती तर तुम्ही तिच्याकडून पाणी घेतलं नसतं का? तसेच तुम्ही मला मुलगी समजा व हे पाण्याचं बॉटल घ्या. तेवढ्यात मालतीला चक्कर येऊ लागतं. सुखदा म्हणते, अहो काय झालं तुम्हासनी, आधी पाणी पिऊन घ्या. तसे म्हणून त्यांना पाणी पाजते. सुखदा म्हणते, बरं तुम्ही एक काम करा, तुम्हाला मी घरी सोडते, चला ऑटोमध्ये बसा. तसे म्हणून ती त्यांना ऑटोमध्ये बसवते व त्यांच्या घरी जाऊ लागतात. इकडे सार्थक सुखदाला शोधण्यासाठी घराबाहेर निघालेला असतो व तो खूप फोनचासुद्धा ट्राय करून पाहिलेला असतो, पण सुखदा काही फोन उचलत नाही. सुखदा रिक्षामधून जेव्हा उतरत असते तेव्हा तिचा फोन खाली पडलेला असतो. त्यामुळे सुखदा सार्थकचा फोन काही रिसीव्ह करत नाही. सार्थक अक्कूला फोन करून विचारू लागतो, अक्कू तुला काही सुखदाचा फोन आला होता का? अक्कू म्हणते, नाही नाही. अक्कू म्हणू लागते, सार्थक दादा तू हे बरं का विचारत आहेस? सार्थक सांगू लागतो, मला आता खूप वाईट वाटत आहे, तिला मी असं बोलायला नको होतो. अक्कू म्हणते, ॲटलिस्ट तुला समजलं तरी तुझी काय चुकी होती ती, आणि हे एवढंच बास झालं. आणि जर तिचा मला फोन आला तर मी तुला लगेच कळवेन. आणि दादा तुला जरी फोन आला आणि काही भेट झाली तर तिला लगेच घरामध्ये घेऊन ये. सार्थक म्हणतो, हो हो, मी तिला घरामध्ये घेऊन येईल. पुढे आपण पाहतो सुखदा मालतीला घरामध्ये घेऊन येते. मनोज म्हणतो, अरे काय झालं आईला? सुखदा म्हणते, काही नाही, थोडी चक्कर आली होती, डिहायड्रेशन झालं होतं त्यासनी. मनोज म्हणतो, हे कसं काय झालं, डॉक्टरला न्यायचं का तुला? तसे म्हणून मनोज खूप घाबरलेला असतो व तो म्हणत असतो, डॉक्टरकडे जायचं का, डॉक्टरला इकडे बोलवायचं का, आणि तुला किती वेळा सांगितलं आहे घराबाहेर असं जाऊ नकोस, खूप किती कामं करतेस, असं मनोज बोलू लागतो.
तेवढ्यात तिथे लीना येते व सुखदाला म्हणू लागते, बरं झालं तुम्ही घरी त्यांना घेऊन आलात, तुमच्यासाठी काहीतरी चहा वगैरे करून आणते. सुखदा म्हणते, त्याची काहीही गरज नाही, मी आता निघते. लीना म्हणते, नाही, तुम्ही तसे घरी आलेले माणसांना मी पाठवत नाही, तुम्ही थोडा वेळ थांबा, तुमच्यासाठी चहा घेऊन येते. इकडे आपण पाहतो सुधा म्हणत असते, आदर्श, जे काही घरामध्ये झालं ते खूप वाईट झालं, सुखदासोबत असं व्हायला नको होतं, ती किती छान मुलगी होती आणि मला वाटलं होतं की सर्व चांगलं होईल. आदर्श म्हणू लागतो, मला याचीच तर भीती होती, जर सार्थकला समजलं तर काय होईल म्हणून, आणि आईच्या पोटात तर काहीच राहत नाही, तिने सर्व सांगून टाकलं. आणि तसेही सुखदा सर्व सार्थकला सांगणारच होती, तोपर्यंत आईने सर्व घोळ करून टाकला. पुढे आपण पाहतो मनोज त्यांच्या वडिलांना फोन करतात व म्हणू लागतात, अहो घरामध्ये काय चाललंय तुम्हाला कळतंय की नाही आणि तुम्ही कुठे आहे सा? लीना म्हणते, अहो तुम्ही असं का बोलत आहात त्यासनी? इकडे अण्णासुद्धा खूप घाबरलेले असतात. ते म्हणत असतात, आता जायचं कशाने, खूप गडबड आहे. तेवढ्यात त्यांना सार्थक दिसतो व सार्थक विचारू लागतो, काय झालं अण्णा आणि असं का करत आहात तुम्ही? अण्णा सांगू लागतात, मालतीची तब्येत बिघडली आहे, त्यांना चक्कर आलं आहे म्हणून. सार्थक म्हणतो, चला बसा गाडीमध्ये, आपण जाऊ घरामध्ये. सार्थक व अण्णा घरामध्ये येत असतात. ती सुखदा पाहते व सुखदा जाऊन आडोशाला राहते व त्यांचं बोलणं सर्व ऐकते. सार्थक बाहेर गेल्यानंतर सुखदा येऊन त्यांना विचारू लागते, आता जे आले होते ते कोण होते आणि तुमची आणि त्यांची कशी काय ओळख? अण्णा सांगू लागतात, सार्थकराव म्हणजे ते खूप छान माणूस आहेत, त्यांच्यासारखा मी अजूनपर्यंत माणूस बघितलेलाच नाही आणि आता 6 वर्ष झाले त्यांना बायको सोडून गेली आणि अजूनही ते तिच्यावरती तितकाच प्रेम करतात जेवढे ते आधी करत होते आणि तिची जागा ते कोणालाही देत नाहीत. सुखदा सांगू लागते, फार वाईट झालं, बरं ठीक आहे, मी आता निघते, मला गावी निघायचं आहे. इकडे सार्थकला सुखदाचा मोबाईल गमावलेला मिळतो. सुखदा घराबाहेर आल्यानंतर तिला समजतं तिचा मोबाईल हरवला आहे. ती त्या मोबाईलवर फोन करते. तो फोन सार्थक रिसीव्ह करतो व तिला समजतं ही सुखदानेच फोन केलेले असेल म्हणून. सुखदा म्हणू लागते, माझा फोन हरवला आहे, ते तुम्ही कुठे आहात? सार्थक आवाज बदलून बोलू लागतो. तो म्हणतो, तुम्ही कुठे आहात, मी तिथे येतो व तुमचा फोन मी तुम्हासनी देईल. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.